हिवाळा ऋतूमध्ये आपण खूप साऱ्या पौष्टिक रेसिपी पाहत आहोत आणि त्यामधील आजची रेसिपी म्हणजे हे अजिबातही कडू न होणारे मेथीचे लाडू आपण या ठिकाणी बनवून तयार केलेले. त्याचबरोबर हे लाडू पौष्टिक व्हावे यासाठी यामध्ये खूप सारं साहित्य या ठिकाणी आपण यूज केलेलं आहे. अगदी या सर्व साहित्याचं प्रमाण किती घ्यायचं हे देखील तुम्हाला अगदी परफेक्ट मी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मेथीचे लाडू अजिबातही कडू होऊ नये यासाठीच्या काही खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील भरपूर टिप्स आहेत आणि अगदी परिपूर्ण शेअर केलेली आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि हिवाळ्यामध्ये प्रत्येकाने दररोज हा एक लाडू आवर्जून खावा. अगदी पौष्टिक असणारे हे लाडू झटपट बनवून तयार करण्यासाठीच्या सर्व टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे आणि अगदी खुसखुशीत तयार होतो. अशाच भरपूर टिप्स आहेत. प्रत्येक रेसिपी मी यूट्यूबवर शेअर करत असते, त्यामुळे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे आठवड्यातील 6 दिवस दररोज दुपारी येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुम्हाला सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन येईल. नमस्कार, मी कविता, कविताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. विंटर स्पेशल आज आपण हे खुसखुशीत मेथीचे लाडू तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी पहिली स्टेप म्हणजे या ठिकाणी फक्त कढई गरम केली आणि गॅस बंद केला. त्यानंतर या ठिकाणी या वाटीच्या मापाने किंवा अशा पद्धतीचा मेजरिंग कप असेल ना, त्याच्या मापाने तुम्हाला अगदी अर्धा कप किंवा अर्धी वाटी एवढी मेथी घेतलेली आहे. साधारणतः 20 ते 25 ग्रॅम एवढी मेथी आहे. हलकीशी शेकून घ्यायची. मेथी जर तुम्ही भाजून घेतली ना तर तुमचे लाडू हे कडू होतील, त्यामुळे मेथी या ठिकाणी भाजून घेऊ नका, हलकीशी शेकून घ्या, गरम देखील करू नका, शेकून घ्या. त्यानंतर थंड झाली की मिक्सरला अशा पद्धतीने दळून घ्या. मिक्सरला दळत असताना तुम्हाला त्याची जास्त पावडर करायची नाही किंवा जास्त ठोसर ठेवायची, अशा पद्धतीने रवाळ अशी ठेवायची. त्यानंतर या ठिकाणी साजूक तूप, ज्या वाटीच्या मापाने मेथी मोजून घेतली ना त्याच वाटीच्या मापाने आपण 3 वाटी एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप घेताना वितळलेलं साजूक तूप घ्यायचं. त्यामध्ये ही मिक्सरला दळून घेतलेली सर्व मेथी टाकायची, व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण ही मेथी 4 दिवसासाठी झाकून ठेवणार आहोत. आता 4 दिवस जेव्हा आपण ही झाकून ठेवतो ना तर तुम्हाला दररोज ते एकदा चमच्याने व्यवस्थित अशी हलवून द्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला, कारण आपण जर हलवली नाही तर त्याचं जे तूप आहे ना ते वरील बाजूला येईल आणि त्याच्यातली जी मेथी आहे ना ती तळाला राहू शकते. त्यासाठी तुम्हाला दररोज एकदा ती हलवून द्यायची आहे आणि अशी तुम्हाला 4 दिवस ही स्टेप फॉलो करायची आहे आणि 4 दिवसासाठी ही मेथी आपल्याला झाकून ठेवायची आहे. आता तुम्हाला जर साजूक तुपाचा वापर करायचा नसेल तर साजूक तुपाऐवजी तुम्ही दुधाचा वापर देखील करू शकता. दुधामध्ये देखील ही मेथी भिजत घालू शकता, परंतु साजूक तुपामध्ये ही मेथी भिजत घातली की हे लाडू जास्त दिवसांसाठी टिकतात. 4 दिवसांसाठी आपण हे मिश्रण असंच झाकून ठेवलेलं आहे. 4 दिवसानंतर आपण पाहूया किती छान अशी ही मेथी यामध्ये भिजलेली आहे.
त्यानंतर आपण या ठिकाणी 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तुपाचं प्रमाण कमी अधिक देखील करू शकता. सुंठ पावडर घेतली आहे, अळीव घेतलेली आहे, 25 बदाम घेतलेले आहे, 2 चमचे खसखस घेतलेले आहे, 20 काजू घेतलेले आहे, अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठ्या साईजची वाटीवरून खारीक पावडर, घरची खारीक पावडर आहे, घरगुती तयार केलेली आहे. अगदी मोठी प्लेट भरून एवढं खोबरं, त्यानंतर गूळ, त्यानंतर गव्हाचं पीठ आणि पांढरे तीळ घेतलेले. आता यामध्ये सांगितलेलं सर्व साहित्य प्रमाण जरी मी एवढं सांगितलेलं असलं तरी पौष्टिकतेचा विचार करून तुम्ही यामधील साहित्य प्रमाण हे जास्त देखील घेऊ शकता किंवा गोडच्या अंदाजानुसार तुम्हाला जर गोड खूप आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी मी 1.5 प्लेट भरून एवढा गूळ घेणार आहे, तर तुम्ही ते प्रमाण थोडंसं वाढवलं तरीही चालेल. सुरुवातीला आपण पांढरे तीळ हलकेसे तडतडेपर्यंत भाजून घेतले, ते एका डिशमध्ये काढून घेतले. त्यानंतर खसखस या ठिकाणी भाजून घेतली. खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अवघ्या 1 मिनिटामध्ये खसखस भाजून तयार होते. त्यानंतर अळीव जे घेतलेले आहे ते देखील आपण यामध्ये भाजून टाकणार आहोत. त्या अगोदर आपण खोबरं भाजून घेणार आहोत. आता खोबरं जर तुम्ही स्लाईस करून भाजून घेणार असाल ना तर तुम्हाला ते तूप टाकून भाजून घ्यायचं, परंतु या ठिकाणी मी त्याचा जो बारीक किस करून घेतलेला आहे त्यामुळे मी या ठिकाणी तुपाचा वापर केलेला नाही आणि खोबरं छान असं लालसर रंगावर भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर अळीव या ठिकाणी भाजून घेणार आहोत. आता अळीव हे शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. याशिवाय तुम्ही गोडंब्या वगैरे इतर देखील जे तुम्हाला पौष्टिक जिन्नस माहिती आहे ते सर्व तुम्ही यामध्ये घालू शकता आणि मग लाडू तयार करू शकता. त्यानंतर आपण कढई गरम केलेली आहे, तर तिथून पुढचे जे सर्व जिन्नस आहे ना ते आपल्याला साजूक तूप टाकूनच भाजायचे आहे. ज्या जिन्नस आपल्याला साजूक तूप विरहित भाजायचे होते ते अगोदर आपण भाजून घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी बदाम टाकलेले आहे. तर बदाम भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण अगोदर बदाम टाकलेले आहे. बदाम आपल्याला साधारणतः 50 ते 60% छान असे तुपामध्ये कुरकुरीत करून घ्यायचे. सर्व साहित्य भाजताना आपल्याला गॅसचा फ्लेम हा मंद ठेवायचा आहे आणि मंद आचेवर प्रत्येक साहित्य आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. सर्वात जास्त महत्त्वाची स्टेप म्हणजे खोबरं तुम्हाला व्यवस्थित असं लालसर भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर खोबरं घेताना चांगल्या क्वालिटीचं घ्या, कारण हे लाडू जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवत असाल आणि ते जास्त दिवसांसाठी चांगले राहावे यासाठी तुम्हाला खोबरं घेताना व्यवस्थित असं लालसर रंगावर भाजून घ्या, जेणेकरून त्यामधील जे तेल असतं ना ते तेल खराब होऊ नये यासाठी खोबरं जास्त व्यवस्थित असं भाजून घ्या. त्यानंतर खारीक पावडर घेताना देखील खारीक पावडर शक्यतो घरचीच घ्या, विकतची घेऊ नका असं मी सजेस्ट करेल, कारण बऱ्याचदा विकतची जी आपण खारीक पावडर आणतो ना त्यामध्ये भेसळ असते, त्यामुळे शक्यतो खारीक पावडर घेताना घरगुती तयार केलेलीच घ्या. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी खारीक पावडर देखील साजूक तूप टाकून हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. जास्त वेळ लागत नाही खारीक पावडर भाजण्यासाठी, अवघ्या 3 ते 4 मिनिटांमध्ये भाजून झालेले आहे.
आता यामध्ये आपण भाजून घेतलेलं खोबरं टाकलेलं आहे. त्यानंतर डिंक आपण तळून घेणार. आता हा डिंक आणल्यानंतर असा सगट होता, परंतु आपण तो हलकासा ठेचून घेतलेला आहे. त्याची जेवढी जास्त पावडर करून घेता येईल तेवढी घेतलेली आहे, कारण की डिंक तळताना तो आतपर्यंत तळला जावा, व्यवस्थित तुपामध्ये फुलावा, यासाठी आपण डिंक व्यवस्थित असा अगोदर त्याची पावडर करून घेतलेली आहे. जेवढं जास्त ठेचून घेता येईल तेवढं ठेचून घेतलेलं आहे आणि मंद आचेवर साजूक तुपामध्ये हा डिंक छान असा तळून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अशा पद्धतीने व्यवस्थित असा डिंक आतपर्यंत तळला जाईल अशा पद्धतीने तुम्हाला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळत असताना अगदी थोडा थोड्या क्वांटिटीमध्ये करून तुम्हाला हा तळून घ्यायचा आहे. एकाच वेळेस जास्त डिंक टाकू नका, थोडा थोडा करून व्यवस्थित असा हा डिंक तळून घ्या, नाहीतर डिंक जर व्यवस्थित तळला गेला नाही तर ते लाडू कचकच लागू शकतात. त्यासाठी डिंक तळताना अगदी वेळ देऊन व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारणतः 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ होतं. आता या ठिकाणी गव्हाचं पीठ अगोदर आपण साजूक तूप न टाकता अगदी 2 ते 3 मिनटं हलकंसं भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण जी मेथी साजूक तुपामध्ये भिजत घातलेली होती ती मेथी यामध्ये टाकायची आहे. या मेथीमध्ये खूप सारं तूप आपण टाकलेलंच आहे, ती मेथी यामध्ये टाकलेली आहे. आता मेथी सेपरेट भाजण्याऐवजी अशा पद्धतीने गव्हाच्या पिठामध्ये भाजून घ्यायची. जेव्हा आपण ती मेथी सेपरेट भाजण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते लाडू खूप कडवट असे तयार होतील. त्यासाठी अशा पद्धतीने गव्हाच्या पिठामध्ये ही मेथी छान अशी भाजून घ्यायची. त्यानंतर आपण यामध्ये आवश्यकतेनुसार साजूक तूप टाकणार आहोत. आता या ठिकाणी साजूक तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक देखील करू शकता, परंतु साजूक तूप हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे साजूक तूप आपण जास्त क्वांटिटीमध्ये वापरलं तरी ते पौष्टिकच असणार आहे. त्यानंतर पीठ छान असा त्याचा वास दरवळेपर्यंत आपण हे भाजून घेतलं. साधारणतः 9 ते 10 मिनटं लागलेली आहे. छान असं भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपण ते गरम कढईतच ठेवलेलं आहे, अधूनमधून हलवून देणार आहोत. त्यानंतर आपण खसखस, अळीव आणि त्यानंतर पांढरे तीळ जे भाजून घेतलेले होते ते मिक्सरला छान असे मिक्सर चालू बंद करत दळून घेतले. ज्या साहित्यामध्ये तेलाचं प्रमाण असतं ते साहित्य दळून घेताना ते पल्स मोडवरच दळून घ्यायचं. त्यानंतर डिंक या ठिकाणी तळून घेतलेला होता, तो डिंक या ठिकाणी दळून घेतलेला आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपण काजू आणि बदाम मिक्सरला दळून घेणार आहोत. काजू बदाम दळताना देखील पल्स मोडवर छान असे मिक्सरला चालू बंद करत दळून घेतलेले आहे, त्याची देखील पावडर या ठिकाणी तयार झालेली आहे. आता या ठिकाणी लाडू बांधताना ते व्यवस्थित असं मिक्स करता यावं यासाठी मोठ्या भांड्याचा वापर केलेला आहे. सर्व साहित्य आपण त्यामध्ये काढल्यानंतर गहू आणि जे मेथी होती ती भाजून घेतली ती देखील यामध्ये आपण टाकलेली आहे. आता सर्व मिश्रण अगोदर आपण व्यवस्थित असं मिक्स करून देणार आहोत. आता या ठिकाणी हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी गूळ मी या ठिकाणी हलकासा ठेचून घेतलेला आहे, जेवढा जास्त ठेचून घेता येईल तेवढा. तुम्ही हवं तर किसून देखील तो घेऊ शकता. आता यामध्ये आपण साजूक तूप टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता एक वाटीमधील साधारणतः एवढं साजूक तूप मी या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये गूळ टाकणार आहोत. आता ह्या प्लेटच्या मापाने मी साधारणतः 1.5 प्लेट एवढं गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे प्रमाण कमी अधिक देखील करू शकता, परंतु या ठिकाणी मध्यम गोड हे लाडू तयार होणार आहे, त्यानुसार या ठिकाणी गुळाचं प्रमाण मी यूज केलेलं आहे. तुम्हाला जर मेथीचे लाडू कडू करायचे नसतील तर मेथी भाजण्याची ज्या पद्धती मी सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा, तुमचे लाडू देखील अजिबातही कडू होणार नाही. त्यानंतर आपण हा जो गूळ यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे तो हाताने व्यवस्थित असा सर्व जे साहित्य आहे त्याला व्यवस्थित असा मॅश करून घ्यायचा. शक्यतो मिक्सरला हे दळून घेऊ नका, कारण यामध्ये जे आपण जे साहित्य वापरलेलं आहे खोबरं वगैरे, त्यामधील जे तेल आहे ते आणखीन जास्त रिलीज होतं, त्यामुळे मिक्सरला दळू नका. त्याचबरोबर मिक्सरमध्ये जे आपण फिरवतो त्यावेळेस ते उष्णतेने गूळ हा वितळू शकतो, त्यामुळे अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित असा हा गूळ मॅश करून घ्या. शक्यतो तुम्ही गूळ हा किसून घेतला तर तुम्हाला जास्त वेळ देखील हा गूळ यामध्ये मिक्स करण्यासाठी लागणार नाही, त्यामुळे गूळ शक्यतो किसून घेतला तर खूपच चांगला आहे. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि आपण अशा पद्धतीने याचे छान असे लाडू तयार करून घेणार. या ठिकाणी खूप साऱ्या भरपूर टिप्स मी या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे तुमचे सर्व डाऊट्स नक्कीच क्लिअर झाले असतील. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेणार आहोत. अगदी मध्यम आकाराचे मी हे लाडू बनवत आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. आणि हिवाळ्यामध्ये आपण या अगोदर 2 ते 3 दिवसापूर्वी डिंकाचे लाडू देखील कशा पद्धतीने बनवायचे त्याची एक रेसिपी मी यूट्यूबवर शेअर केली, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून देखील तुम्ही ते लाडूची रेसिपी पाहू शकता. याशिवाय आपण खूप सारे हिवाळा स्पेशल लाडूचे प्रकार, वेगवेगळे प्रकार पाहणार आहोत. ते सर्व लाडूचे प्रकार पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो. सोमवारपासून शनिवारपर्यंत अविरत तुम्हाला दररोज दुपारी माझी नवनवीन आणि भरपूर टिप्स आहेत, रेसिपी शिकायला मिळतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला हे मेथीचे लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अगदी छान असे आपले हे मेथीचे लाडू या ठिकाणी बनवून तयार झाले आहे. सर्व लाडू या ठिकाणी बांधून झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी एकसारख्या आकारावर गोल गरगरीत छान असे हे मेथीचे लाडू बांधण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, झटपट बनवून तयार होतात. आणि हिवाळ्यामध्ये दररोज सकाळी एक हा लाडू जर खाल्ला तुमचे सर्व ज्या शारीरिक समस्या असतील त्या नक्कीच दूर होतील. अगदी पौष्टिक असे हे लाडू आहे. हे पहा, अगदी छान असे तयार झालेले आहे. तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवते. छान असं खुसखुशीत मेथीचा लाडू या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.